GR corner या माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये आपणा सर्वांचं पुनश्च एकदा सहर्ष स्वागत. राज्य सरकारी कर्मचारी, निमसरकारी कर्मचारी, पेन्शनधारक, राज्यातील शिक्षक, शिक्षकेतर कर्मचाऱ्यांसाठी आताच्या घडीची मोठी बातमी समोर आलेली आहे. मार्च पेड इन एप्रिल पगारासंदर्भात, पेन्शन संदर्भात अतिशय महत्त्वपूर्ण शासन निर्णय निर्गमित झालेला आहे. काय आहे तो शासन निर्णय आणि या शासन निर्णयाच्या अनुषंगानं कोणती ती बातमी आहे, या संदर्भातील सविस्तर माहिती आपण या व्हिडिओच्या माध्यमातून घेणार आहोत. तत्पूर्वी चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला जरूर सबस्क्राईब करा, समोरील बेल आयकॉनला सुद्धा क्लिक करा, जेणेकरून महत्त्वपूर्ण शासन निर्णय, कर्मचारी पेन्शनधारकांच्या हिताच्या महत्त्वपूर्ण अपडेट्स, महत्त्वपूर्ण व्हिडिओचं नोटिफिकेशन आपल्याला नियमित मिळत राहील. जसं की आपण स्क्रीनवर पाहताय, महाराष्ट्र शासनाच्या शालेय शिक्षण व क्रीडा विभागाचा दिनांक 25 मार्च 2025 रोजीचा हा अतिशय महत्त्वपूर्ण शासन निर्णय महाराष्ट्र विनियोजन अधिनियम 2024 2024-25च्या अनुषंगानं अनुदान वितरण करण्यासंदर्भातलाच, म्हणजेच मार्च पेड इन एप्रिल पगार पेन्शन संदर्भातला हा महत्त्वपूर्ण शासन निर्णय आहे. यामध्ये असं नमूद केलेलं आहे की वित्त विभागाकडून अर्थसंकल्पीय वितरण प्रणालीवर भीम्स प्राप्त झालेला अनुदानाचा निधी नियंत्रक अधिकारी, आयुक्त शिक्षण, महाराष्ट्र राज्य, पुणे यांना वितरित करण्याची बाब शासनाच्या विचाराधीन होती आणि सन 2024-25 या आर्थिक वर्षातील शालेय शिक्षण व क्रीडा विभागासाठी अर्थसंकल्पित झालेला व वित्त विभागाकडून बीम्स प्रणालीवर प्राप्त झालेला निधी पुढीलप्रमाणे नियंत्रक अधिकाऱ्यांच्या अधीनस्थ ठेवण्यासाठी मान्यता देण्यात आलेली आहे. या पद्धतीनं लेखाशीर्ष नियंत्रक अधिकारी अनुदान जे आहे ते देण्यात आलेलं आहे. या पद्धतीनं वितरित करण्यात आलेलं आहे. या संदर्भात काही अटी शर्तीसुद्धा दाखल करण्यात आलेल्या आहेत. यामध्ये शासकीय कर्मचाऱ्यांना अग्रिम मंजूर करण्यास्तव वेळोवेळी निर्गमित केलेले शासन निर्णय परिपत्रक विचारात घेण्यासंदर्भात कळवण्यात आलेला आहे. त्याचबरोबर 1/5/2001 रोजी किंवा त्यानंतर दोनपेक्षा अधिक अपत्य असणाऱ्या अर्जदाराला अग्रिमचा लाभ घेता येणार नाही, दुसऱ्या वेळेस जुळ्या अपत्यांचा अपवाद वगळता. आणि ज्या उद्देशासाठी निधी अनुदान मंजूर आहे त्या व्यतिरिक्त इतर उद्देशासाठी खर्च करता येणार नाही, असंही याच्यामध्ये म्हटलेलं आहे. पदनिर्मितीच्या अनुषंगानं वेतनावरील निधी वाटपाच्या संदर्भात आवश्यक ते उच्चस्तरीय सचिव समिती, मंत्रिमंडळ यांची मान्यता तसेच वित्त विभागानं वेळोवेळी दिलेल्या सूचनांच्या अनुषंगानं कार्यवाही झाल्याची खात्री करण्यासंदर्भात सुद्धा सांगण्यात आलेलं आहे. त्यामुळे निश्चितच मार्च पेड इन एप्रिल पगारासंदर्भातलं जे अनुदान आहे ते अनुदान वितरित करण्यात आलेलं आहे. त्यामुळं निश्चितच मार्च पेड इन एप्रिल पगार जो आहे तो वेळेत होण्याचा मार्ग आता रिकामा झालेला आहे. शासनाद्वारे देण्यात येणारे वेतन अनुदान लाभार्थ्याच्या बँक अकाउंटमध्ये ECSद्वारे प्रदान करणे बंधनकारक राहील असं सुद्धा याच्यामध्ये सांगण्यात आलेलं आहे. कोणत्याही परिस्थितीत वेतन अनुदानाची रक्कम एकत्रितरित्या ऑफलाईन पद्धतीने वितरित करण्यात येऊ नये असं सुद्धा कळवण्यात आलेलं आहे. त्यामुळे निश्चितच राज्यातील सरकारी कर्मचारी, विशेषतः शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी आणि शालेय शिक्षण विभागाशी निगडीत असणारे सेवानिवृत्त वेतनधारक जे आहेत त्यांच्या पगार पेन्शनचा मार्ग आता रिकामा झालेला आहे. त्यांना वेळेत पगार जो आहे, पेन्शन जे आहे ते मिळणार आहे. त्यामुळे निश्चितच हा अतिशय महत्त्वपूर्ण शासन निर्णय होता. अशाच महत्त्वपूर्ण शासन निर्णयासाठी, रोजच्या महत्त्वपूर्ण अपडेटसाठी चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, आपल्या मित्रपरिवारामध्ये शेअर करा. धन्यवाद.